स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. Police bharti 2024 17,000 plus mega जी police bharti सुरू झालेली आहे. 17,000 प्लस पदांसाठी या भरती संदर्भात सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट, नवीन जाहिराती आणि पोलीस भरतीचे अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. डबल फॉर्म संदर्भात सविस्तर अपडेट पाहण्यापूर्वी के सागर पब्लिकेशन यांचं होणारच पोलीस कॉन्स्टेबल 2023मधील 78 प्रश्नपत्रिकांचा संच तुमच्याकडे नसेल तर खरेदी करा. या पुस्तकामध्ये पाहू शकता 38 प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या जिल्हा आणि ग्रामीण व शहर पोलीसच्या आहेत. तसेच इथं पाहू शकता चालक पदासाठी देखील 28 प्रश्नपत्रिका तुम्हाला या एकाच पुस्तकात पाहण्यास मिळणार आहेत. पहिल्या 10 प्रश्नपत्रिकांची सविस्तर विश्लेषणे व स्पष्टीकरणे तुम्हाला या ठिकाणी पाहण्यास मिळणार आहेत. तसेच चालू घडामोडीची अद्ययावत माहिती या पुस्तकात दिलेली आहे. म्हणजे 2024च्या police bharti लेखी परीक्षेची तयारी उत्तमरित्या करण्यासाठी हे पुस्तक उत्कृष्ट आहे, कारण यामध्ये चालक पोलीसच्या प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे, तसेच जिल्हा शहर ग्रामीण पोलीसच्या प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे आणि विशेष म्हणजे चालू घडामोडी 2024ची देखील अद्ययावत माहिती यामध्ये दिलेली आहे. त्यामुळे नक्कीच हे पुस्तक जे आहे ते अत्यंत उपयुक्त असणार आहे येणाऱ्या लेखीसाठी. हे पुस्तक ऑनलाईन खरेदी करायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आहे. अगदी घरबसल्या हे पुस्तक मिळणार आहे. 2023मधील 78 प्रश्नपत्रिकांचा संच खरेदी करा आणि अभ्यास सुरू करा. आता मेन आणि महत्त्वाचे अपडेट जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य police bharti 2022-23 डबल फॉर्म भरलेल्या विद्यार्थ्यांसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आहे. या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही पाहत आहात की ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त अर्ज दाखल केलेले आहेत अशा उमेदवारांचे जे अर्ज आहेत ते इथं 23/4/2024ला बाद होणार आहेत किंवा बाद करण्यात येणार आहेत अशी स्क्रीन तुम्हाला दिसत आहे. परंतु ही कितपत योग्य किंवा कितपत खरी आहे हा मुद्दा जो आहे तो आत्तापर्यंत क्लिअर झाला नाही. जर अशी कुठली तारीख डिक्लेअर झालेली असती तर ऑफिशियल GRच्या माध्यमातून हे स्पष्टीकरण आलं असतं की 23 एप्रिल 2024ला ज्या विद्यार्थ्यांनी एकापेक्षा जास्त फॉर्म भरलेले आहेत अशा विद्यार्थ्यांचे ऑफिशियलरित्या फॉर्म जे आहेत ते बाद करण्यात येतील. परंतु ऑफिशियल साईटवर असला कुठलाही GR किंवा कुठलाही मेसेज जो आहे तो दिसत नाही. याचाच अर्थ ही जी न्यूज आहे ती पूर्णपणे फेक आहे, कारण आपण ऑफिशियल साईटवरती पाहत आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण अधिकृत वेबसाईटवरती आलेले आहोत आणि इथं स्क्रीनवरती तुम्हाला ठळक बातम्या ज्या दिसत आहेत त्यामध्ये प्रेस नोट दिसत आहे जे आहे 2023 police bharti ऑनलाईन अर्ज मुदतवाढ संदर्भात. त्यानंतर लास्टची ही जी प्रेस नोट आहे ती या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतर कोणतीही अपडेट मिळालेली नाही. या प्रेस नोटच्या माध्यमातून 15 एप्रिल ही अर्ज करण्याची शेवटची तारीख होती आणि जो मेसेज फिरत आहे की 23/4/2024ला डबल फॉर्म रद्द होणार, या संदर्भात इथं कुठलंही नोटिफिकेशन म्हणा किंवा कुठलीही प्रेस नोट जे आहे ते जाहीर दिसत नाही तुम्हाला. आता आपण ही शेवटची प्रेस नोट जी आहे मुदतवाढ संदर्भातली ती ओपन करून पाहूया. तर ही PDF file download केलेली आहे आपण. ऑफिशियल साईटवरती जी शेवटची प्रेस नोट आहे ती या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे आणि यामध्ये स्पष्ट ऑनलाईन अर्जाची मुदतवाढ या संदर्भात माहिती मिळालेली आहे की 15/4/2024 ही ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख होती. डबल फॉर्म संदर्भातली कुठलीही ऑफिशियल अपडेट ऑफिशियल साईटवर मिळालेली नाही. अद्यापर्यंत GR आलेला नाही, ना कुठली नोटिफिकेशन आलेली आहे, ना कुठला मेसेज आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कृपया घाबरून जाऊ नका किंवा कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. जर अशा प्रकारचा निर्णय झाला असता तो ऑफिशियलरित्या जाहीर करण्यात आलेला असता GRच्या माध्यमातून किंवा एखाद्या प्रेस नोटच्या माध्यमातून. त्यामुळे जो मेसेज व्हायरल होत आहे तो पूर्णपणे खोटा आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. ऑफिशियल साईटवर असा कुठलाच मेसेज व्हायरल होताना किंवा स्क्रीन होताना तुम्हाला दिसत नाही. महाराष्ट्र पोलीस भरतीच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट तुम्हाला या ठिकाणी पाहण्यास मिळतील. या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती. धन्यवाद.